वो किती सारे गणपती.
छान आहेत गणपती.
थांबा बाबा, किती चांगलं आहे ना हे, किती चांगलं आहे ना.
हो, छान आहे.
मग गावली आहे तिथे पण.
हो, गौरी पण आहे.
आता तिथे केस तर बघ की.
तिथं पण आहे.
मोठे किती छान आहेत.
मोठे छान आहेत ना?
मोठा डब्बू डब्बू आहे ना.
हो. डुबू डुबू.
असला.
डुबू डुबू आहे गणपती.
असला असला असला.
हम्म. सोड सोड.
किती छान आहे.
काय छान आहे?
हे गणपती.
छान आहे ना? हात लावून ये.
वो किती सारे गणपती.
छान आहेत गणपती.
थांबा पाहिजे.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत. हा आमचा पहिलाच व्लॉग आहे आणि हा असा एक छोटासा प्रयत्न करून आम्ही आज आमच्या चॅनलचा shriganesha करतोय. तर आपण नेहमीही चांगल्या कामाची सुरुवात ह्या आपल्या बाप्पांशिवाय करतच नाही. तर आम्ही विचार केला की गणेशोत्सवाच्या निमित्ताने का होईना आमचा पहिला व्लॉग करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करावा.
बाय पण हे पण आहे की.
तर आज आम्ही गेलो होतो बाजारपेठेत गणपती बघण्यासाठी. तर तिथे गेल्यावर तिथले विविध प्रकारचे गणपती बघून shravi किती खुश झाली आणि तिला कोणत्या कोणत्या प्रकारची मूर्ती आवडले, कोणत्या कोणत्या बाप्पांशी तिने काय गप्पा मारल्या आणि शेवटी आम्हाला कोणती मूर्ती पसंत पडली हे सगळं पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
Thank you.
तरी बरेच छान वाटाले गणपती, है ना सो?
माहिती पण आहे वाटतं.
हम्म.
इथे पडत, इथे पडत गोळी माहिती पण आहे.
छोटे छोटे गणपती बाप्पा.
मम्मा गावली आहे तिथे पण.
हो, गौरी पण आहे.
मम्मा.
ते छोटे गणपती हे किती छान आहे बघ.
मम्मा,
किती छान आहे ना?
मम्मा, माता तिथे केस तर बघ की.
इथं पण आहे बघ, इथं पण हे, इथं पण आहे. हे बघ, इथं इथं.
मम्मा गोरा नाही बघायचे. मम्मा गोराच नाही आहे.
हम्म.
मम्मा गोराचे.
हे बघ इथं बघ, छोटं गणपती. हे शाहू, छोटं गणपती. हात लावून येत असतो, त्यांनी रागवते बघ तुला. किती छान आहे, तुझ्यासारखंच आहे ना, क्यूट क्यूट.
हा. मम्मा, मम्मा.
थांब, गर्दी shravi तुला बघ, तू जाते बघ निघून. हो, काय पाहिजे? सरक सरक, ते नाही, सरक तू सरक.
हात लावू नको ग, त्यांनी रागवते म्हणले ना मी, ते काका रागवते.
सेपरेट
हा कितीच आहे? आणि हा सिंहासनावरचा?
हे बाराशे पन्नास रुपये.
हम्म
त्याचा अजून एक पीस आहे.
हात लावू नको,
दोनचा सेट आहे. किती? चारशे. दोन दोन आहे ते.
सोड सोड.
किती छान आहे हे गणपती.
काय छान आहे, छान आहे ना. हात लावू नये, मी सांगितलं हात नाही लावायचं म्हणून, मग ते घरी येत नाही.
अरे मी तुम्हाला
कुठले
मग किती चांगलं आहे ना हे, किती चांगलं आहे ना.
जायला तेवढे बिल दाखवतो तुम्हाला.
हो छान आहे.
अहो, आता काय ते आरोप याचा विषय नाही. मला त्यात ना पन्नास जातील, बिल दाखवतो मी. मम्मी गेली, काल आली मम्मी काल. मी तुम्हाला खोटं कशाला बोलू?
चल ये पुढं बघू, पुढं बघून येऊ, चल परत. छान आहे shravi गणपती सगळे.
आहा, कोणत्या पण नाही या बॉल.
कुठला आवडलं तुला? अजून आवडलंच नाही कुठलाच? किती गणपती आहेत की गो इथं. हे वेगळे आहेत बघ. मी चालले तसं हळूहळू पुढं. ते मागं एक छोटंसं होतं बाळ गणेश सारखं, लई छोटं होतं पण चाललं असं छान वाटत होतं, छान होतं पण त्याचा चेहरा वगैरे दाखवते तुम्हाला जाताना.
मला बघ मोठं बघ किती छान,
तुला का मोठे आवडायला मग अशी एवढे जास्त छोटे छोटे छान म्हणत होती, आता का मोठे छान म्हणायली.
मोठं किती छान आहे.
मोठे छान आहेत ना?
मोठा डब्बू डब्बू आहे ना, असला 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 मस्त जय बाप्पा पाहिजे.
हो. डबू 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 आहे गणपती. हम्म कसलं मोठं जय बाप्पा.
हा
नको ये.
मम्मा, ते छोट दुसरं गणपती पण आहे, ब्लू कलरचे गणपती पण आहे, ब्लू कलरचे पण आहे की, ब्लू कलरचे पण आहे की मम्मा, ब्लू कलरचं पण आहे की इथं. ते ब्लू कलरचे पण आहे की मम्मा, ब्लू कलरचे पण आहे की. अरे
कुठला जय बाप्पा छान आहे? हे पण छान आहे ना मधलं?
हे नाही, ते छान
हे हंबावरचं, हंबावरचं, ते हंबावरचं
छान आहे. चालतं की.
ब्लू कलरचं आवडलंय तुला?
हा हा, हे पण चालतंय की वरचे ब्लू कलरचे.
ओके.
मम्मा, हे वरचे ब्लू कलरचे पण चालतंय की मम्मा.
कुठलं वरचं ब्लू?
हे असलं लाल लाल लाल, हा ते लाल लाल आहे.
ते वरचं ब्लू आवडला का तुला? ओके.
छान आहे. हे असलं
क्यूट आहे, क्यूट आहे. डिम्पल आहे काय गणपतीला?
असं लाल कलरचं, लाल कलरचे पण छान आहे की.
डिम डिम्पल पडले अजून आणून लावायला ते नाही आता.
लाल कलरचे पण छान आहे ना मम्मा, लाल कलरचे पण छान आहे की.
हम्म हम्म अगं shravi, असं का करायला लागली? पडते बघ तू. नको म्हणते सोडायला पण. आणि तो बरोबर गणपती बघ किती छान आहे.
हाडी नाही की हाडी नाही मम्मा, आंबा पण आहे.
हे हात लावू नको म्हणले ना त्यांनी, रागवते बघा तुला. कितीला? तीसशे पन्नास. लय महाग झाला बघ. ते कितीला आहे? चार हजार.
लाल पण छान आहे.
छान आहे पण ना. shravi, ही आवडली ना तुला?
हे नाही आवडलं, हे आवडलं. हे ब्लू कलरचे आवडलं. Please like and subscribe. Thank you.